केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते श्री संत अच्युत महाराज हार्ट हॉस्पिटलच्या नवीन इमारती आणि कार्डियाक कॅथलॅबचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी रुग्णालयाच्या कार्याचे विशेष कौतुक करण्यात आले. चला तर मग पाहूया या कार्यक्रमाचा संपूर्ण रिपोर्ट.
केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या उपस्थितीत श्री संत अच्युत महाराज हार्ट हॉस्पिटलच्या नवीन इमारत आणि अत्याधुनिक कार्डियाक कॅथलॅबचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी ट्रस्टच्या वतीने नितीन गडकरी यांचा सन्मान करण्यात आला. गडकरी यांनी रुग्णालयातील इमारत आणि कॅथलॅबची पाहणी केली, संस्थेच्या कामकाजाचे कौतुकही केले. रुग्णालयाचा मुख्य उद्देश गोरगरीब आणि गरजू नागरिकांना उत्तम आरोग्य सेवा देणे आहे. खासदार अनिल बोंडे, आमदार संजय खोडके आणि इतर मान्यवरांनी रुग्णालयाच्या कामावर आपले विचार या कार्यक्रमाच्या माध्यमातून मांडले. गडकरी यांनी रुग्णालयाच्या पुढील विकासासाठी आवाहन करत फुफ्फुस आणि हृदय प्रत्यारोपणासाठी पुढाकार घेण्याची गरज असल्याचे व्यक्त केले.
काही वर्षापूर्वी मी या ठिकाणी कार्यक्रमाकरता आलो होतो. त्यावेळच्या परिस्थितीमध्ये सुरुवातीच्या काळामध्ये जसं दिवे साहेबांनी सांगितलं की संत अच्युत महाराजांनी या समाजातल्या गोरगरीब जनतेची सेवा करण्याकरता विशेषतः त्यांना जी प्रेरणा मिळाली त्या भावनेतून त्यांनी या हॉस्पिटलची निर्मिती करण्याचं स्वप्न आपल्या सहकाऱ्यांसमोर मांडलं. मला आठवतं, अनेक वर्षापासून या सगळ्या ट्रस्टी मंडळींनी, त्यावेळी भैयासाहेब देशमुख अध्यक्ष होते, मी ज्यावेळी आलो होतो त्या कार्यक्रमाला, आणि त्यावेळी सगळ्यांनी मिळून 5-5, 10-10 रुपये गोळा करून लोकांकडनं या हॉस्पिटलची सुरुवात केली. नंतरच्या काळामध्ये अनेक लोकांनी मदत केल्यानंतर CSR मधून काही फंड मिळाला, कॅथलॅब मिळाली आणि या हॉस्पिटलचं कामकाज सुरू झालं.
परंतु अच्युत महाराजांचा आशीर्वाद या हॉस्पिटल मागे आहे आणि आज दोन नाही तर तिसरी कॅथलॅब मिळालेली आहे. आणि हा एक प्रकारचा रेकॉर्ड आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणात गरीब लोकांचे ऑपरेशन्स निशुल्क या हॉस्पिटलने करून अनेक गरीब लोकांचे प्राण वाचवले आहेत.
हे होते श्री संत अच्युत महाराज हार्ट हॉस्पिटलच्या उद्घाटनाचा कार्यक्रम. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या मार्गदर्शनाखाली रुग्णालयाचा विकास आणि त्यांच्या कामकाजाचे निस्वार्थ सेवा दिली आहे. अशाच प्रकारे समाजाच्या भल्यासाठी कार्य करणे ही खरी सेवा आहे.